गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे. तर मी खूप दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. गांधारे ब्रिजमध्ये आम्ही गेलो होतो. मी सुद्धा फर्स्ट टाईम गेले होते गांधारे ब्रिजमध्ये. तो खूप सुंदर छान होता आणि तोच व्हिडिओ पप्पांनी बघितला होता. तर पप्पांनाही म्हणजे पप्पा मला बोलले की आपण जाऊया, मला जायचं आहे तिथे फिरायला, कारण खरंच तो जो गांधारे ब्रिज आहे खूप सुंदर आहे, छान आहे वगैरे. वॉकिंग करण्यासाठी, रनिंग करण्यासाठी खूपच सुंदर आहे, छान आहे वगैरे. आणि सकाळी सकाळी तिथे सगळेजण अर्ली मॉर्निंग तिथे वॉकिंग करण्यासाठी जातात, रनिंग करण्यासाठी जातात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी आणि पप्पा आम्ही गांधारे ब्रिजवरती चाललो आहे वॉकिंग करायला. वॉकिंग वगैरे करूया आणि मग तिथूनच मला थोडं डीमार्टमध्ये थोडं काम आहे, कारण डीमार्टमध्ये खूप छान मस्त असे नारळ मिळतात. तर आणि खूप मोठे मोठे असे, जसे ते अलिबाग साईडला कसे असे मोठे मोठे नारळ मिळतात तसे डीमार्टमध्ये मिळतात. तर ते नारळ, त्या नारळसाठी मी खास जाणार आहे आणि डीमार्टमध्ये. तर आधी आम्ही गांधारे ब्रिजला छान मस्त वॉकिंग करू आणि त्यानंतर मग आम्ही डीमार्टमध्ये जाऊ. तर आम्ही आता पटापट निघतो आहे.
तर इथे आम्ही गांधारी ब्रिजवरती आलेलो आहोत. इथे साईडला कंस्ट्रक्शन चालू आहे. पप्पा पुढे वॉकिंग करत आहेत. मी सुद्धा वॉकिंग करता करता व्हिडिओ शूट करते. तर इथे खूप जण वॉकिंगसाठी, रनिंगसाठी येतात. इथे रस्त्याच्या मधोमध खूप छान सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. तर ही जी पिंक कलरची जी पानं दिसतात तर ही कवळी पानं आहेत आणि खाली ग्रीन पानं आहेत. अशी ही झाडं बघताना सुंदर अशी छान वाटतात. तुम्ही हे झाड बघू शकता. तर हे जे झाड आहे हे तारगोळ्यांचं झाड आहे. जे मार्केटमध्ये तारगोळे विकायला येतात ना, त्याचं हे झाड आहे. मध्यंतरी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की इथे नारळाची झाडं आहेत. <clears throat> तेव्हा मला आईने फोन करून सांगितलं, अगं ही नारळाची झाडं नाही, ही तारगोळ्यांची झाडं आहेत. मार्केटमध्ये जे तारगोळे विकायला येतात ना त्याची ही झाडं आहेत. तेव्हा मला माहिती पडलं. आणि ही तारगोळ्यांची झाडं अशी गोल असतात. <clears throat> आणि इथे जी तुम्हाला सगळ्यात जास्त आणि उंच तुम्हाला जी झाडं दिसतील ना ती तारगोळ्यांची झाडं आहेत. इथे रस्त्याच्या मधोमध त्यांनी खूप छान अशी रंगीबेरंगी फुलांची झाडं लावलेली आहेत. दिसायला छान वाटतात. इथे पप्पा खाली वाकून बघतायत, कारण या ब्रिजच्या दोन्ही साईडला खूप सुंदर छान अशी ग्रीनरी आहे. <clears throat> या झाडांवरती अशा काही वेल गेलेल्या आहेत. त्या वेलींवरती अशी येलो कलरची फुलं आहेत. बघूनच खूप सुंदर छान असे वाटतात. <clears throat> खरं म्हणजे मी हे जे व्हिडिओ काढते तर हे व्हिडिओ मी खरं म्हणजे झूम करू, हे बघा हा तार गोळ्यांचं झाड आहे, कसं गोल आहे. तर मी व्हिडिओ जे काढते ते मी झूम करून काढते. तर इथे सगळेजण वॉकिंग करतायत, रनिंग करतायत, पप्पासुद्धा पुढे चालतायत. <clears throat> ही जी जमीन दिसते ही शेत जमीन आहे. तर या ब्रिजच्या दोन्ही साईडला तुम्हाला लागवडी आणि मालवर्क तुम्हाला जमिनी दिसतील. आणि <clears throat> ही पायवाट आहे, हा रस्ता आहे पायवाटचा. आणि अजून एक गोष्ट सांगते की ना, ह्या ब्रिजच्या दोन्ही साईडला गावं आहेत आणि त्या गावांमध्ये जायला एक छोटीशी पायवाटसुद्धा आहेत. <clears throat> तर इथे ही जी झाडं आहेत ना आजूबाजूची, बघून खूप सुंदर छान असे वाटतात. आता तुम्ही इथे बघू शकतात, हा जो पट्टा आहे तर या पट्ट्यामध्ये सर्व तुम्हाला लाल गुच्छाची तुम्हाला झाडं दिसतील. ही जी झाडं आहेत ना, हे बघा इथून ते पूर्ण पूर्ण इथपर्यंत लाल गुच्छाची झाडं आहेत. सफेद, गुलाबी, रेड, ऑरेंज अशी ही झाडं आहेत लालगुच्चाची. इथे खूप जणं गाड्या शिकण्यासाठी सुद्धा येतात. या ब्रिजवरती गाड्यांची ये जा कमी असते. तुम्हाला फोर व्हीलर आणि टू व्हीलर तुम्हाला गाड्या दिसेल, पण खूप क्वचित गाड्या दिसेल, जास्त दिसणार नाही. <clears throat> तर इथे या शेतामध्ये या पक्ष्यांना छान मस्त असं धान्य खायला टाकलेलं आहे आणि ते धान्य खाता आहेत. खरं म्हणजे जर लांबून जर बघितलं तर असं वाटतं की अरे ह्या दगडी आहेत, सफेद कलरच्या दगडी आहेत. पण जेव्हा त्यांची हालचाल सुरू होते ना तेव्हा कळतं की हे पक्षी आहेत सफेद कलरचे, खूप सुंदर वाटतात. <clears throat> आणि ही जी झाडं आहेत ना, या झाडांवरती काही वेल गेले आहेत, त्या वेलींवरती येल्लो कलरची फुलं आहेत. ती येल्लो कलरची फुलं बघूनच छान वाटतं. विचार करा ना, ग्रीन आणि येल्लो किती सुंदर वाटत असेल ना म्हणजे बघताना वगैरे. तर इथे या ब्रिजवरती आजूबाजूची ग्रीनरी, इथलं जे वातावरण आहे, वातावरण खूप थंड म्हणजे खूप शांत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे कचरा आहे. तर खूप जण इथे दिवाळीमध्ये फटाके वाजवलेले आहेत. तो कचरासुद्धा त्यांनी इथेच टाकलेला आहे. खूप जणांनी इथे वाढदिवस सेलिब्रेशन केलं, त्याचा कचरासुद्धा त्यांनी तिथेच टाकलेला आहे. त्यामुळे तो खूप कचरा झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे कावळा आहे. तर खूप जण इथे कावळ्याला शेव, गाठी, त्यानंतर आपलं ब्रेड आहे, त्या ब्रेडचा चुरा वगैरे, बिस्किटांचा चुरा वगैरे इथे आणून टाकतात. पण याच्याने काय होतं माहिती आहे का, इथे खूप कचरा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता इथे एक वेल आहे, त्या वेलीवरती येल्लो कलरची फुलं आहेत. <clears throat> आता ही नदी आहे. नदी ब्रिजच्या दोन्ही साईडला तुम्हाला नदी बघायला मिळेल आणि या नदीच्या कॉर्नरला खूप छान मस्त हिरवी ग्रीनरी आहे. सुंदर वाटतं बघताना वगैरे ही. आणि ह्या नदीचा प्रवाह सुरू होतो. तर इथे पप्पा उभे आहेत आणि पप्पासुद्धा खालून म्हणजे वरतून बघतायत खाली नदीला. तर इथे तुम्ही बघू शकता की खाली नदीचा प्रवाह आहे. नक्की ही नदी कुठून कुठपर्यंत वाहते हे मला माहिती नाही आहे. हे बघा, हा नदीचा प्रवाह आहे. पण इथे ना गटारीचं पाणी, खाडीचं पाणी, MIDCचं पाणी, सगळं मिक्सिंग पाणी आहे. आणि खूप जण या नदीमध्ये आपलं निर्माल्य असतं ते आणून टाकतात. पण विचार करा, आपण नदीमध्ये निर्माल्य आणून टाकतो, पण त्यामुळे पाणी दूषित होतं. <clears throat> भले आपण नदीचं पाणी पित नाही, पण पक्षी तर ह्या नदीतलं पाणी पितातच ना. मग विचार करा, जर आपण निर्माल्य टाकलं ते पाणी दूषित झालं आणि तेच पाणी पक्षी पितात, म्हणजे आपल्यामुळे त्यांना किती त्रास आहे ना पक्ष्यांना. <clears throat> तर या नदीच्या दोन्ही साईडला खूप सुंदर छान मस्त अशी हिरवीगार झाडी आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता इथे साळुंक्या आहेत. तर इथे तुम्हाला साळुंक्या आणि कोकिया तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथलं जे वातावरण हे खूप शांत आहे. इथली ग्रीनरी, इथली पूर्ण अशी जी हिरवीगार ग्रीनरी आणि कोकिळा आणि साळुंक्यांचा आवाज खूप छान वाटतं. आणि या अशा शांत वातावरणामध्ये रनिंग आणि वॉकिंग करायला खूपच बरं वाटतं. तुम्ही इथे बघू शकतात की हे जे झाड आहे या झाडाला किती पारंब्या आलेल्या आहेत, त्या पारंब्या खाली लोंबलेल्या आहेत. पण हे झाड लांबून बघताना खूपच सुंदर छान असं वाटतं. प्रत्येक झाडावरती ना अशा वेली आहेत, त्या वेली खालपर्यंत अशा लोंबलेल्या आहेत. त्या लोंबलेल्या वेलींवरती येलो कलरची फुलं आहेत, सही वाटतं बघायला. आणि उंचच उंच ही तारगोळ्यांची झाडं, सही वाटतं एकदम. तर ही अशा प्रकारे इथे वेगवेगळ्या प्रकारची इथे ही झाडं आहेत. या झाडांमध्ये काही आंब्याची सुद्धा झाडं आहेत, पण ती एवढी स्पष्ट दिसून येत नाही. आणि या ब्रिजच्या खाली जर बघितलं तर एक अशी पायवाटसुद्धा आहे. कारण या नदीच्या दोन्ही साईडला गावं आहेत. आता तुम्ही इथे बघू शकतात, इथे एक छोटीशी पायवाट आहे आतमध्ये गावात जाण्यासाठी. आता या ब्रिजच्या दोन्ही साईडला कुठली गावं आहेत ते मला माहिती नाही आहेत, पण आहेत आंबिवली वगैरे अशी छोटी छोटी गावं आहेत. आता आम्ही इथूनच टर्न घेतो आहे आणि रस्त्याच्या त्या साईडला जातो आहे, कारण आता मला ज्ञानेशला शाळेत आणायला जायचं आहे. <clears throat> कारण ज्ञानेशची शाळा 10 वाजता सुटते, आत्ता 9:36 झालेले आहेत, त्यामुळे आम्ही इथूनच टर्न घेतो. <clears throat> तर आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या साईडला आलेलो आहोत. <clears throat> तर रस्त्याच्या दुसऱ्या साईडला सुद्धा सेमच आहे, काही फरक नाही आहे. तर इथे एक थोडं पुढे चालत आलं की एक फुटपाथ आहे आणि इथे रोडसुद्धा आहे. तर त्यांनी खूप कमी अशा अंतरावर त्यांनी फुटपाथ तयार केले, बाकी पूर्ण रस्ताच तयार केलेला आहे. आणि ही ब्रिजच्या दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा नदी आहे. आणि नदीच्या कॉर्नरला पूर्ण तुम्हाला हिरवीगार झाडे तुम्हाला बघायला मिळेल.
आणि खरं म्हणजे या झाडीतून सुद्धा तुम्हाला गावामध्ये जायचा रस्ता मिळेल. आपण ज्या रिक्षांमध्ये बसतो ना, ते रिक्षावाले कधी कधी आपल्याला इथल्या गावांचा ॲड्रेस सांगतात. खरं म्हणजे आम्ही ज्या रिक्षात बसलो होतो ना, तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की ते एक आंबिवली गाव जातं, म्हणजे गोजरे, आता हे गांधारे ब्रिज आहे, तर इथे आंबिवली अगदी छोटी छोटी अशी गावं आहेत. आता आम्ही पुढे चालत चालत चाललेलो आहोत. आता इथे थोडं पुढे चालत पुढे थोड्या अंतरावरती चालत आल्यानंतर इथे तुम्हाला महावितरण विद्युत केंद्र असं मर्यादित विद्युत केंद्र असं तुम्हाला दिसेल. इथे मोठे मोठे असे लाईटीचे पोल आहेत. नक्की इथे हे जे मोठे मोठे पोल आहेत तर कशासाठी का आहेत ते माहिती नाही नक्की, कारण इथे महावितरण विद्युत केंद्र आहे. मला असं वाटतं इथे वीज तयार होते का, काय मला माहिती नाही आहे. आणि हा ब्रिजच्या खालची पायवाट आहे. हा जो व्हिडिओ काढलेला आहे तर मी हा गांधारे ब्रिज आहे त्याच्या वरतून हा व्हिडिओ काढलेला आहे आणि खालीसुद्धा छान अशी पायवाट आहे. तर आता आम्ही थोडं पुढे चालत आलेलो आहोत आणि या गांधारे ब्रिजवरती तुम्ही जेव्हा वॉक करता तर तुम्हाला आजूबाजूला खूप मोठमोठे तुम्हाला कंस्ट्रक्शन दिसतील. खूप खूप मोठे मोठे तुम्हाला टॉवरचे बांधकाम चालू होताना दिसतील. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे ज्या दगडी दिसतात ना तिथे ज्ञानेशची मॅरेथॉन होती, तिथून स्टार्ट झाली होती आणि त्या साईडला आणि इकडे ह्या साईडला स्टॉप झाली होती. म्हणजे एका साईडून सुरू होऊन दुसऱ्या साईडला स्टॉप झाली होती. आता ह्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीवरती छान त्यांनी असं पेंटिंग केलेली आहे आणि इथे ही रस्त्याच्या मधोमध जी झाडं आहेत तर मला असं वाटतं की ती खजूर असतात माहिती आहे, ते खजुराची झाडं आहेत असं मला वाटतं. <clears throat> तर इथे ह्या ज्या बिल्डिंगी आहेत पूर्ण रिकाम्या आहेत, कोणीच राहत नाही. आणि ज्या काचा आहेत ना त्या काचा फुटलेल्या आहेत, म्हणजे दगडी मारून त्या काचा फोडलेल्या आहेत. तर हे BSUP 12वे घरकुल प्रकल्प आहे. <clears throat> ज्यांना गव्हर्मेंट नोकरी असते ना, म्हणजे जे पोलीस लोकं असतात त्यांच्यासाठी ही म्हणजे हा प्रकल्प आहे, पण इथं कोणीच नाही राहत. <clears throat> आता रस्त्याच्या साईडला ज्या भिंती आहेत त्याच्यावर त्यांनी खूप छान मस्त <clears throat> अशी पेंटिंग केलेली आहे. ही पेंटिंग बघून खूप सुंदर छान वाटतं. आणि या रस्त्याच्या मधोमध <clears throat> काही छान मस्त अशी फूल झाडे आहेत. सही वाटते ही फूल झाडं बघून.
अगदी छोटी छोटीसुद्धा झाडं आहेत, त्यांनासुद्धा फुलं आलेली आहेत. तर आपण म्हणजे ना इथे जेव्हा गांधारे बीचवरती येतो ना तेव्हा आजूबाजूची पेंटिंग, ही मधली झाडं बघून, कोकिळा, त्यानंतर साळुंग्यांचा आवाज ऐकत आणि खूप शांत असं वातावरण असतं. अशा शांत वातावरणामध्ये वॉकिंग करायला खूपच सुंदर छान असं वाटतं. हे जे झाड आहे हे झाड लांबून खूप सुंदर छान असं वाटतं. लेमन आणि पॅरेट ग्रीन कलर खूप सही वाटतात. तुम्ही ते बघू शकता, हे जे झाड आहे खूप सुंदर आहे. <clears throat> या झाडावरती येल्लो कलरची फुलं आहेत. सही वाटतं ना बघूनच. आणि याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर खूप अशी ना सावली आहे. जेव्हाही ऊन येत असेल ना तेव्हा या झाडाच्या सावलीमध्ये आपण बसू शकतो. ही येल्लो कलरची फुलं आहेत, सही आहेत ना एकदम. हे झाड बघताना लांबून छान मस्त वाटतं असं. हे अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची इथे तुम्हाला अशी झाडं बघायला मिळतील. <clears throat> पप्पा पुढे चालत आहे. इथे हा मोठा टॉवर आहे. तर इथे तुम्हाला असे खूप सारे तुम्हाला मोठे मोठे टॉवर दिसतील वगैरे. आणि आपण थोडं पुढे चालत गेलो ना तर ही पायवाट आहे. तर हा जो आपण मगाशी टॉवर बघितला त्या टॉवरसाठी ही पायवाट आहे. तुम्ही इथे माती पुढे बघू शकतात. ही जी माती आहे या मातीमध्ये झाडं लावायची आहेत. <clears throat> तर आम्ही खूप चालून चालून थकलो होतो, पप्पांना खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही एका स्वीटच्या दुकानात आलो आणि वडापाव घेतला. वडापाव खाल्ला आम्ही. तर पप्पांना ताणसुद्धा लागली होती. आता आम्ही वडापाव खाऊन झाल्यानंतर रिक्षा पकडली आणि ज्ञानेशच्या शाळेजवळ आलो, कारण 10:15 वाजून गेले होते, म्हणून विचार केला की आधी रिक्षा करावी आणि त्यांच्या शाळेजवळ जावं. पप्पा चालून चालून खूप थकले होते म्हणून इथे <clears throat> ह्या पायऱ्यांवरती येऊन बसले. पप्पांना सांगितलं, पप्पा ही कॅरी बॅग घ्या, मी ज्ञानेशला घेऊन येते. पप्पा इथे बसलेत, मी त्यांना कॅरी बॅग दिली. आता आम्ही पुढे जाते आणि पुढे चालता जाता खूप सारी तुम्हाला कुत्री बघत दिसतील, फुगतात आणि ज्या कुत्री भुकतात तेव्हा आपल्याला खूप भीती वाटते. <clears throat> इथे मी ज्ञानेशला आवाज दिलेला आहे. ज्ञानेश धावत धावत माझ्याकडे आलेला आहे. <clears throat> आता ज्ञानेशला मला सरप्राईज द्यायचं आहे. तर इथे त्याचे पुढे आजोबा बसलेले आहेत, ते त्याला माहितीच नाही आहे. खरं म्हणजे ना मी बोलते ना, माझं थोडं ना असं मला म्हणजे माझा थोडा घसा खवखवतो आहे. तर इथे त्यामुळे बोलताना असं स्पष्ट स्पष्ट आवाज येत नाही आहे. तर इथे ज्ञानेशने आजोबांना बघितलेला आहे, तो खूप खुश झालेला आहे. तर मला पप्पा बोलतात याची शाळाच कुठे, याची शाळा, याची स्कूल कुठे? तर मी बोलली, पप्पा थोडी पुढे गेली की याची ज्ञानाची स्कूल आहे. ज्ञानेश धावत धावत आला आणि त्याने मला त्याची बॅग दिलेली आहे. तो गेला त्याच्या मित्रांबरोबर खेळायला. खरं म्हणजे या साईडला खूप ऊन आहे म्हणून इकडे ज्ञानेश आला आहे. आणि इथे पप्पांना छान त्यांच्याच वयाचे काही मित्र मिळालेले आहेत, ते त्यांच्याशी गप्पा मारत आहेत. ज्ञानेश इथे त्याच्या मित्रांबरोबर खेळत आहे वगैरे. आता आम्ही थोडा वेळ बसलो, नंतर पप्पा बोलले, आता जाऊया आपण. तर तुम्ही बघू शकतात की इथे समोर ही ज्ञानेशची शाळा आहे. तर ही आता नवीनच त्याची स्कूल त्यांनी बांधलेली आहे. खरं म्हणजे ही नर्सरी, ज्युनियर, सिनियर या 3 स्टँडर्डसाठी इथे ही स्कूल आहे. खरं म्हणजे ज्ञानेश आधी <clears throat> ह्या स्कूलमध्ये होता. तर ही जी स्कूल आहे ही पहिली ते 10वीपर्यंत आहे, पण इथे खूप गर्दी व्हायची म्हणून त्यांनी तिथे दुसरी इमारत बांधली. तिथे नर्सरी, ज्युनियर, सिनियर KG तिकडे असते. आता इथे मी ज्ञानेशची फी भरलेली आहे आणि पप्पांना रिसिप्ट बघायची आहे म्हणून पप्पांच्या हातात मी रिसिप्ट दिली. तर हा ज्ञानेशच्या स्कूलचा आजूबाजूचा परिसर आहे. आणि इथे <clears throat> हा जो जिथे ज्ञानेश खेळत आहे तो जो भाग आहे ना, ते आपण बोलतात ना स्केटिंग बोलतात, तो स्केटिंगचा भाग आहे. आता आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहोत, कारण डीमार्टमध्ये आईला नारळ घ्यायचे आहेत. तर एक नारळ 25 रुपये. तर मी इथे आम्ही 6 नारळ घेतलेले आहेत, पाणी भरलेले असे 6 नारळ घेतलेले आहेत. आणि आपण जेव्हा डीमार्टमध्ये येतो, डीमार्टमध्ये एकच गोष्ट घेत नाही, एका गोष्टीबरोबर खूप साऱ्या गोष्टी येतातच येतात. आता आम्ही घरी आलेलो आहोत बघा. तर काय काय आणलेलं आहे इथे. तर इथे पप्पांनी त्यांच्यासाठी मिक्स फरसाण घेतलेला आहे. आम्ही जिथे वडापाव खाल्ला त्या स्वीट दुकानातूनच आम्ही हे फरसाण घेतलेलं आहे. तर पप्पांनी इथे पाव किलो फरसाण घेतलेला आहे. मी माझ्यासाठी ही पापडी घेतलेली आहे पाव किलो. त्यानंतर इथे मी गाठी शेव घेतलेली आहे. खरं म्हणजे मी भाजीसाठीच घेतलेली आहे पापडी आणि गाठी शेव. तर हे पप्पा घेऊन जाणार आहेत घरी. इथे पप्पांनी छोटासा टॉवेल घेतलेला आहे. पप्पा गावाला जातात त्यांना लागतो टॉवेल. त्यानंतर इथे त्याचबरोबर पप्पांनी हा साबणसुद्धा घेतलेला आहे, त्यांना गावाला जाताना लागतो. तर इथे पप्पांनी मॅगी घेतलेली आहे, मॅगीसुद्धा पप्पा इथे लागते. मॅगी कसं ना अगदी 5 मिनिटात आपण मॅगी हे करतो. त्यानंतर पप्पांनी एक क्रॅकजॅक बिस्किटचा पुडासुद्धा घेतलेला आहे आणि हे 6 नारळ. तर मी एक नारळ माझ्यासाठी, 5 नारळ आईसाठी, तर आईला लागतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे एक 2 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत मी, एक गुड डे आणि एक ज्ञानेसाठी ओरिओ. आणि इथे ज्ञानेचा ब्रश घेतलेला आहे. आणि मी 4 प्लेट्स घेतलेल्या आहेत, ज्या की मला थोडं त्या प्लेट्सचं काम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे पप्पांना व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तर पप्पा हेच सांगतायत की मला गांधारे ब्रिज आवडला, खूप सुंदर आहे, छान आहे, तुम्हीसुद्धा वॉकिंगसाठी नक्की या. आणि खरंच मी तुम्हाला सांगते की नक्की या तुम्ही वॉकिंगसाठी, तिथे रनिंगसाठी खूप छान आणि एकदम शांत असा एरिया आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.